आज प्रभाग क्रमांक 12 येथे विरेंद्र गुजर तसेच स्मिताताई धोत्रे, त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार पावसकरांना यांच्या प्रचारार्थ आपण घर टू घर मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. या प्रभागामध्ये फिरल्यानंतर असं लक्षात येतं, ज्यांना या शहराचं नेतृत्व करावंसं वाटतं, परंतु या प्रभागामध्ये फिरल्यानंतर असं लक्षात येतं की प्रभागाचीच इतकी दयनीय अवस्था आहे, हे कराड शहराचं कसं नेतृत्व करणार असा एक प्रश्न सामान्य नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे मला असं वाटतं की वीरेंद्र असेल, आमच्या स्मिताताई असतील, ह्या 100% प्रचंड बहुमताने ह्या ठिकाणी निवडून येणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर लोकसभेचे खासदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्याचबरोबर विधानसभेचे कराड दक्षिणचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार हे अतुलबाबा भोसले आहेत. त्यांच्या माध्यमातून भरघोस असा निधी या 12 क्रमांक प्रभागामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून देणार आहोत. येणाऱ्या 30 तारखेला आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या दत्त चौक येथे सभा घेणार आहेत. त्या सभेच्या माध्यमातून साहेब सांगतीलच कराडचा कसा विकास आम्ही करणार आहोत, कशा पद्धतीनं रोड मॉडेल त्या कराडचा आम्ही बनवणार आहोत. त्याचबरोबर <clears throat> 2016-17 साली ज्या कराड नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून खालच्या ज्या 29 सीट्स होत्या त्यामध्ये फक्त आम्ही 9 सीट्स लढवल्या होत्या, त्यामध्ये 4 आमच्या विनिंग झाल्या. नगराध्यक्ष कराडकर नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचा दिला, परंतु खाली नगरसेवक नसल्यामुळं कोणतीही कमिटी आमच्या हातात लागली नाही. कमिट्या जर आपल्या हातात असतील तर 100% शहराचा विकास आम्ही करू शकतो. आपण 12 क्रमांक प्रभागातील विरेंद्र गुजर असतील, स्मिताताई धोत्रे असतील, यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा असं आव्हान आम्ही 12 क्रमांक प्रभागासाठी करत आहोत. 12 क्रमांक प्रभागामध्ये वर्षानुवर्ष जे नेतृत्व करतात, परंतु ह्या ठिकाणी विकास बघितला तर शून्य विकास दिसतोय. कोणतीही पार्किंग व्यवस्था नीट नाही, कोणतीही गटारं नीट नाहीत, लोकांचे क्षुल्लक गरजा असतात. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण 12 क्रमांक असेल कराडचं नगराध्यक्षपद ही योग्य माणसाला, भेटणाऱ्या माणसाला, त्याचबरोबर ज्याला अनुभव आहे नगरपालिका, इतर अनुभव उपयोगाचे यामध्ये नसतात, नगरपालिकेचा अनुभव आहे अशा लोकांना लोकांच्या हातात द्या. म्हणजेच विनायक गजानन पावसकर अण्णा यांच्या हातात कराडची सत्ता द्यावी अशा पद्धतीचं आव्हान आम्ही या प्रभाग क्रमांक 12 मधील नागरिकांना करत आहोत.